गुरुवर्यांना वंदन आणि सर्व श्रोतृवर्गालाही वंदन. खरं तर आज इथे येणं आणि सादर करायला मिळणं हे एक स्वप्न होतं आणि ते पूर्ण होतं आहे, त्यामुळे मी खूप आनंदित आहे. आणि तुमच्यासारखा जाणकार श्रोतावर्ग ही अजून एक जमेची बाब. हो, तर मी पल्लवी पुरोहित आपल्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करते आणि तुमच्या सगळ्यांनाही नमस्कार करून झाला आहे. पण एक you could have been somewhere else today, कुठेतरी तुम्ही दुसरीकडे राहू शकला असता, but you chose to be here, that tells a lot about you. हे तुमच्याबद्दल खूप काही सांगतं, म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा अंतकरणापासून नमस्कार करून मी सुरू करते. गुरुवर्यांना वंदन. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा हे करत असताना मला एक गोरखबाणीमधलं एक छोटंसं सांगायला आवडेल. गगन मंडल में ऊंधा कुआ तहा अमृत का बासा, गगन मंडल में ऊंधा कुआ तहा अमृत का बासा, सुगरा होय सो भरी भरी पिवे, सुगरा होय सो भरी भरी पिवे, नुगरा जाय प्यासा. आपण या प्रशिक्षण वर्गामध्ये इतक्या काही गोष्टी आपल्या गुरुजनांकडून शिकलो आणि आता ती वेळ आहे की आपल्याला त्या गोष्टी हळूहळू प्रयत्नांनी प्रयासाने वापरायच्या आहे आणि आपलं जे वक्तृत्व आहे ते थोडं अजून चांगलं करायचा प्रयत्न मी सुद्धा वैयक्तिकरित्या करते आहे. पार्श्वभूमी संपून मी कथेला सुरुवात करते. मंडळी, रामाची कथा सांगण्याचा मी प्रयत्न करते या ठिकाणी. आज आपल्या सर्वांना कथा पूर्णपणे माहिती आहे, पण फुलांचा एक सुंदर बगीचा आहे आणि त्या बगीच्यातली किती फुलं आपण आपल्या हातात घेऊ असं आपल्याला होतं, पण आपल्या ओंजळीत मावतील एवढीच फुलं आपल्याला घेता येतात. म्हणून काही निवडक प्रसंगांनी मी या कथेला सुरुवात करत आहे. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम. हनुमानालाही नमस्कार आणि प्रभू श्री रामरायालाही नमस्कार आणि या सबंध सृष्टीलाही नमस्कार, विद्येच्या देवी सरस्वतीलाही नमस्कार. इक्ष्वाकू कुळातील राजा दशरथ, मनुनिर्मित अशी नगरी ज्यामध्ये शरयू नदीच्या तीरी असलेलं हे सुंदर असं राज्य, सगळीकडे आनंदी आनंद आहे, कारण त्या नगरीचा राजा हा राजा दशरथ आहे. वेळ प्रसंगी कठोर होणारा राजा प्रजेच्या हितासाठी सौम्य सुद्धा होणारा राजा आहे. आणि असा हा राजा ज्याच्याकडे दानशूरता आहे, त्याला हे नीट समजून चुकलंय की गौरवम प्राप्यते दानात नतु वित्तस्य संचयात. दान केल्यामुळे की केवळ संचयाने मी मोठा होणार नाही, तर योग्य ठिकाणी योग्य दान केल्यामुळे मी मोठा होईल किंवा माझ्या राज्याचं भलं होईल, हे तो जाणून होता. आणि त्यामुळे सर्वत्र आनंदी आनंद होता. कुठेही कमी जास्त असा प्रकार त्याच्या राज्यामध्ये नव्हता. आणि म्हणूनच या भरभराटी असलेल्या राज्यामध्ये प्रत्येक जण सुखी होता. राज्याच्या रस्त्यावर अनेक ठिकाणी घोडे, हत्ती, प्रत्येक घरावर लागलेली मांगल्याची तोरणं असं हे राज्य असलं तरी एक हलकीशी दुःखाची झालर या संपूर्ण राज्याच्या बाबतीत होती की राजाचा हा सार्वभौम असा राजा, त्याच्या पदरी, त्याच्या वंशात अजून एकही बाळ जन्माला आलेलं नव्हतं. म्हणून ही हळहळ सबंध सृष्टीलाही होती. त्याच्या तीनही राण्या सुमित्रा, कौसल्या, कैकेयी तीनही राण्या यामुळे अगदी व्यथित होते आणि राजासुद्धा दुःखी होता. या दुःखातून स्वतःला सावरण्यासाठी एकदा राजा मृगयेला गेला होता आणि मृगयेला गेलेला असताना त्या एका झाडावर तो जेव्हा शिकारीची वाट बघत होता तेव्हा बाळ श्रावण त्या ठिकाणी आपल्या आई-वडिलांना तीर्थाटन घडवण्यासाठी कावडीतून घेऊन चालला होता आणि त्यांना तहान लागली म्हणून श्रावण बाळ त्या नदीच्या किनारी आला, जिथे असलेल्या एका वृक्षावर राजा दशरथ व्याध येण्याची किंवा शिकार येण्याची वाट बघत होते. आणि त्याच वेळी जेव्हा गडू पाण्यात बुडवला गेला, श्रावण बाळाच्या द्वारे आवाज आला आणि बाण सोडला राजा दशरथाने, तो येऊन पोहोचला तो श्रावणाच्या काळजामध्ये. राजाला अतीव दुःख झालं की हे अघटित माझ्या हातून काय घडलं, पण आता पर्याय नव्हता, त्याला ते स्वीकारावं लागत होतं. विलाप राजानेही केला, खूप दुःखी झाला आणि त्यांची क्षमा मागू लागला. त्यावेळेस ते आईबाप जे आता श्रावण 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 करत होते ते म्हणाले, अरे आता आम्ही ज्याच्यामुळे जगत होतो, ज्याच्यासाठी जगत होतो, तो पुत्र तर तू मारून टाकलास, आता आम्ही जगणार ते कसे आणि कोणासाठी? आमचा प्राण आता आमचा मुलगा श्रावण श्रावण करूनच सोडणार आहे, तू मात्र असाच आमच्यासारखा पुत्र शोकाने मरशील, असा श्रापही त्या आईवडिलांनी राजा दशरथाला दिला होता. आणि इकडे कौसल्या राणी आणि सर्व राण्या आपल्याला पुत्र व्हावा यासाठी अनेक परीने प्रयत्न करत होत्या. व्रत वैकल्य, यज्ञ, याग सर्व काही सुरू होतं. एकदा कौसल्या राणी वनात विहार करत असताना तिला ज्या वेलीला फुलं लागले होते त्यांचा सुद्धा तिला आपण आजच्या भाषेत जेलसी म्हणू शकतो, त्याचा सुद्धा तिला राग येत होता की या वेलींनाही फुलं येतात. हा दगड जरी म्हटला तरी त्या दगडातून देव निर्माण होतो, त्याला कोरल्यानंतर आकाश इतकं जुनं आहे, वृद्ध आहे असं म्हटलं तरी चालेल, त्यातूनही तारका निर्माण होतात, पण देवा मला काही सुख नाही, असा विलाप तिचा सुरू असतो. आणि हे सगळं पाहवत नाही राजा दशरथाला आणि तो गुरुवर्यांकडे जातो. तेव्हा गुरुवर्यांना ती घटनाही सांगितली जाते जी श्रावण बाळाच्या बाबतीत घडलेली असते. गुरु त्यावेळी सांगतात, हे बघ राजा दशरथा, बघा गुरु प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीतून आपल्या शिष्याला काय ते उत्तम आहे याची नेहमी शिकवण देतो आणि मार्गदर्शन करतो. गुरु म्हणतात तुला जो श्राप आहे त्याच्यामध्ये पुत्रवियोगाने तू मरशील असा श्राप आहे, याचा अर्थ तुझ्या कुंडलीमध्ये पुत्राचा योग आहे, म्हणजे तुला निश्चित पुत्रप्राप्ती होणार आहे. आणि त्यासाठी त्यांना पुत्र कामेष्टी यज्ञाची सूचना केली जाते. त्याच्यासाठी अश्व सोडल्या जातात. यथाचित यथोयोग्य दानधर्म करून साधू संतांना निमंत्रित करून हा यज्ञ पूर्ण होतो आणि त्या यज्ञातून एक देवता बाहेर पडते आणि ती देवता पायसाचं दान राजा दशरथाला देते. पायस हे दुधाचं खिरीसारखं बनवलेलं एक सुवर्ण पात्रामध्ये दिलेलं दान होतं, जे तीनही राण्यांना द्यायला सांगितलं आणि त्याप्रमाणे तीनही राण्यांना सुंदर असे चार पुत्र झाले. कोणते ते तुम्ही सांगा? क्या? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. आणि असं म्हणतात मंडळी, रामाचं नाम जरी घेतलं तरी पापांचा नाश होत असतो. आता कसा पापांचा नाश होतो तुम्ही सगळे म्हणा बरं एकदा, राम रा रा म रा म रा. पापाचा नाश म्हणजे काय होतं मंडळी, आपल्या पोटामध्ये जी अशुद्ध हवा आहे ती रा म्हटल्याने बाहेर पडते. म्हणा एकदा रा रा रा, जाणवते ती अशुद्ध हवा जी बाहेर पडते, रा म्हटल्याने ती बाहेर पडते. मी सांगते यासाठी की आज तरुण मंडळी बऱ्याच ठिकाणी कथा कीर्तनाला येतात आणि त्यांना हे पटवावं आणि याच्या मागे जे शास्त्र आहे ते सांगण्याचा एक छोटासा उद्देश आहे. रा म्हटल्याने पोटातली विषारी हवा बाहेर पडते आणि शुद्ध हवा आतमध्ये घेतली जाते. म्हणूनच एक त्याच्यावर एक सुभाषित आहे, रकारोच्चार मात्रेण भवती पापनाशनम. रकाराच्या उच्चाराने पापांचं नाशन होतं. मग तुम्ही म्हणाल की फक्त रा म्हणा ना, रा म्हणून पापांचा नाश झालाय, मग कशाला म्हणायचं रा रा रा, आम्ही रा म्हणू आणि ठीक आहे. पण ते सुभाषित पूर्ण असं आहे, रकारोच्चार मात्रेण भवती पापनाशनम पुनः प्रवेश संदेहे मकारा कपाटवत. पुन्हा त्या श्वासातून, उच्छवासातून जे सोडलंय, श्वासातून तीच हवा लगेच बाहेर येऊ नये म्हणून म म्हणावं. म्हणा सगळे म म म म्हटल्याने काय होतंय, होठ बंद होत आहे. राने हवा बाहेर गेली आणि म ने तीच हवा पुन्हा येऊ नये म्हणून म. म्हणून अशा अर्थाने पापांचं आधुनिक पद्धतीने जर क्षालन, आज पाप म्हणजे आपल्याला लागलेल्या व्याधी किंवा आपल्या आरोग्याला आलेल्या समस्याचं मंडळी, त्यामुळे या रामनामाची महती किती मोठी. पुढे कथेकडे जात असताना मला माहिती आहे की तो इतका मोठा फुलांचा ताटवा आहे आणि थोडीशी फुलंच माझ्या हातात आहे, वेळ तेवढीच आहे, पण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असताना रामाचा, लक्ष्मणाचा, भरत आणि शत्रुघ्न हे चारही बाळ दिसामासाने राजवाड्यामध्ये मोठे होऊ लागले. आनंदी आनंद सगळीकडे होता. तीनही राण्या त्यांना अतिशय आनंदाने वाढवत होत्या. एकदा गुरुवर्य दरबारात आले आणि राजाला म्हणाले, तुझा हा ज्येष्ठ पुत्र मला माझ्याबरोबर न्यायचा आहे. राजा दशरथ म्हणतात, अरे आताच माझ्याकडे मोठा आनंद साजरा होतोय आणि तो कसा तू घेऊन जातोय. पण आता वेळ संपलेली आहे आणि सांगण्याचा उद्देश रामनामाचा महिमा होता, तो सांगण्यात आला असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा गुरुवर्यांना नमस्कार, व्यासपीठाला नमस्कार आणि आपल्या सगळ्यांना नमस्कार. मी थांबते. धन्यवाद.